नगरपालिकेतला टीपी विभाग आपल्या सर्वांना माहित आहे, बिल्डिंग परमिशन असेल, रिनोव्हेशन असेल, NOCs असतील शहरामध्ये. ही कराड शहर हे विकसनशील असलेलं शहर आहे, एक नवीन डेव्हलपमेंट ग्रोथिंग असलेले शहर आहे. शहरामध्ये शहरीकरण वाढते, नव्यानं बांधकामं वाढतात. आज टीपी ऑफिस माझ्याकडं 101 उदाहरण असतील. आज ह्या टीपी ऑफिसचा कारभार जो आहे म्हणजे टूथपेस्ट संपलेली टूथपेस्ट असते, ते ज्या पद्धतीने ओढून बाहेर काढतात त्या पद्धतीने ज्याचा बिल्डिंग परमिशन प्लॅन असेल तर त्याची अवस्था त्या टूथपेस्ट सारखी आहे. पाक त्याला चिरडून बाहेर काढायचा. पैसे किती मागावे, काय मागावे, काय त्याला अर्थ आहे? प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे टीपी ऑफिसमध्ये. लोकांच्याकडून जे RTIचे माहिती अधिकाराखालचे जे कार्यकर्ते स्वतःला समजतात अशांची संधान बांधायचं. ऑफिसमधून एखाद्या बांधकामाची, एखाद्या डॉक्टराची, एखाद्या व्यापाऱ्याची, एखाद्या सर्वसामान्य माणसाच्या बांधकामाची माहिती घ्यायची आणि त्या माहिती त्या माहिती अधिकाराच्या खालच्या कार्यकर्त्याला तथाकथित द्यायची, तथाकथित कार्यकर्त्याला ती माहिती पुरवायची, त्याच्याकडनं तक्रारी अर्ज घ्यायचा आणि परत त्याचा ससेमिरा ऑफिस म्हणून त्या मालकाच्या मागे लागायचा. अशी चेन झाली. चेन ही माझा जाहीर आरोप आहे, ही चेन झालेली आहे, माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत. आज ही पत्रकार परिषद कराड नगरपालिकेच्या प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्यांना ही सांगण्यासाठी आहे की नगरपालिकेच्या टीपीमधले 5 ऑफिसर्स, 5 अधिकारी जे ह्या रॅकेटमध्ये सामील आहेत, उद्या 4 वाजेपर्यंत जर त्यांची बदल्या जर नाही झाल्या तर नगरपालिकेला टाळेबंद उद्या आंदोलन आमचं 4 वाजता राहील. उद्या जी संस्था ह्या समाजाच्या हितासाठी आहे तिथं जर समाजाची पिळवणूक होण्यासाठी जी गोष्ट असेल तर ती 100% या कराडमध्ये चालणार नाही. आम्ही कराड नगरपालिकेला टाळेबंद आंदोलन करणार. संबंधित अधिकाऱ्यांची, त्या शिरगुप्पेसारख्या संबंधित अधिकारी, पाचीच्या पाची अधिकारी त्या ऑफिसचे, त्यांची जे मुजोर झालेत त्यांच्या उद्या 4 वाजेपर्यंत जर बदल्या नाही झाल्या तर नगरपालिकेचं उद्या टाळेबंद आंदोलन होईल आणि या अधिकाऱ्यांचा उद्या तोंडाला काळं फासून नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये गाढवावरून मिरवणूक काढण्यात येईल.
कारण ही संस्था आहे, ही सर्वसामान्यांचा आशेचा किरण आहे आणि नागरिकांना स्वतःच्या लेखणीला किंवा अधिकाराच्या कायद्याच्या धाकाखाली ठेवून जर कोण जर पिळवणूक या कराड शहरात करत असेल तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं हे गाव आहे. निश्चितपणे या गावामध्ये हे आम्ही चालवून देणार नाही. कुणी असं समजू नये की प्रशासक आला म्हणून इथं नागरिकांना कोण वाली नाही आणि ह्या संस्थेला कोण वाली नाही. ज्या वेळेला गावाचं हित असेल त्यावेळेला अख्खं कराड या ठिकाणी, कराड शहर राजकीय मतभेद विसरून या ठिकाणी एकत्र होतात. सगळ्यात मोठा महाभ्रष्टाचार आज या टीपीच्या ऑफिसमध्ये चालू आहे.